अरे वा, कोथिंबीर निवडायला वाटतं. ऐका की बाबा,
बोल.
तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
अरे एक का, अनेक प्रश्न विचार, एकच का?
मग तुम्हाला मी जर प्रश्न विचारलो तर तुम्हाला राग येणार नाही ना?
राग आणि मला हे अजिबात येणार नाही. तुला काय विचारायचं विचार.
ऐका की मग, सगळे पुरुष आपल्या बायकोला का घाबरतात? आता तुमचंच बघा ना, तुम्ही सुद्धा बायकोला घाबरता ना तुमच्या, म्हणजे माझ्या मम्मीला. हा सांगा की.
अरे बाळा, सगळेच पुरुष स्वतःच्या बायकोला घाबरतात असं होत नाही. चुकीचा समज आहे बाळ तुझा.
मग नेमकं काय?
हे बघ, मला जर खरं विचारलास तर पुरुषांचे तीन प्रकार पडतात. थांब जरा. पहिला प्रकार बायकोला घाबरणारा पुरुष. दुसरा प्रकार बायकोला न घाबरणारा पुरुष. तिसरा प्रकार बायकोला घाबरत असल्यानं नाटकी करणारा पुरुष. समजलं?
मग हे आता ओळखायचं कसं मग?
म्हणजे तिन्हीतले वेगवेगळे प्रकार कसं ओळखायचे?
हा,
जो घाबरणारा पुरुष असतो तो सतत बायकोला मी हे करू का, मी ते करू का, मी हे आणू का, मी ते आणू का म्हणून विचारतो. म्हणजे काय, तिला विचारल्याशिवाय ह्याचं पानही हलत नाही.
नाही,
दुसरी गोष्ट, जर तो संध्याकाळच्या वेळेला आपल्या मित्रांच्या मध्ये गप्पा मारत जरी बसला आणि त्याच्या बायकोचा त्याच्यासाठी फोन आला जेवायला या, तर सगळ्या मित्रांना बाजूला सरून वेळेत घरी जेवायला जातो, तो भित्रा पुरुष असतो. राहिला दोन नंबरचा तुझा विषय म्हणजे कुठला? न घाबरणारा पुरुष, जो बाहेर मात्र सगळ्यांना घाबरतो, सगळ्यांना नमस्कार करतो आणि घरात पाऊल टाकला असा वाघ होतो वाघ, आणि बायकोला म्हणतो, ए पाणी आणखी, काय करायलास, ही घाण पडली, ती घाण पडली, तू असंच वागतेस, तू तसंच वागतेस. तो म्हणजे स्वतःच्या बायकोला न घाबरणारा पुरुष. अजून काय? तिसरा म्हणजे बायकोला आपण घाबरतोय असं दाखवणारा नाटकी पुरुष, बरोबर? जो सकाळी घरात आपल्या बायकोशी गोड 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 बोलून काम करून घेतो आणि एक वेळेला घरातून बाहेर पडला पडला रे पडला तर तिचा फोन दिवसभर अजिबात उचलत नाही.
नाही.
आणि चुकून जर त्यानं फोन उचलला तर स्पष्टपणे सांगतो, मी जरा महत्वाच्या कामात होतो पिल्लू, आल्यानंतर आपण बोलू. शो म्हणजे बायकोला घाबरण्याचं नाटकं करणारा पुरुष. सगळे पुरुष ह्या तिन्हीपैकी एक कुणी ना कुणी असतात. लक्षात आलं तुझ्या?
मग आता मला पण थोडीशी निवडायला द्या ना.
अरे घे की बस, आज ना उद्या तुला तेच करायचं आहे, घे.
<laughs>